माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व बनवतोय पळी पापडी. तर पळी पापडी बघा इथे किती छान एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. पण आपण याच्यामध्ये पापडखार टाकल्यामुळं थोडासा लालसर कलर येतो, पण कलरचं काही नाही, पण खायला एवढी चविष्ट आणि एकदम कुरकुरीत अशी पापडीवाली आपल्याली म्हातारे माणसंसुद्धा खातील अशी पापडी झालेली आहे. तर तुटायला सुद्धा एकच नंबर झालेली बघा, पटकन तुटल्या जाते. कारण की काही काही वेळेस काय होतं, आपण ही साबुदाण्याची पापडी बनवतो, याच्यामध्ये साबुदाणा जो असतो तो दाताखाली येतो, लवकर तुटल्या जात नाही. तर याचीवाला असं नाही आहे, ही पटकन तुटल्या जाते आणि खायलासुद्धा एकदम मऊसूत आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये एक बोट इतकं असं पाणी ठेवायचं आहे. तर साबुदाणा आपण दोन तास भिजून घेऊया. इथं आपण अर्धा किलो साबुदाणा भिजवलेला आहे. साबुदाणा छान असा मस्त मऊसूत भिजलेला आहे बघा, छान असं भिजलेलं आहे. आता याला आपण आदन ठेवून घेऊया. हा अर्धा किलो साबुदाणा आहे, त्याच्यासाठी पाणी दीड लिटर ठेवून घ्यायचे आहे. इथे आपण दोन जग पाणी ठेवून घेऊ, म्हणजे चार तांबे पाणी होईल. इथं दुसरं जग पाणी आपण ओतून घेऊ. झाकण ठेवून पाणी छान उकळून घेऊया. इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, झाकण काढून बघूया. आता याच्यातून आपल्याला निम्म पाणी काढून घ्यायचं आहे, मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसारच मीठ घालायचं. मी आधी एक चमचा घातला, नंतरून दीड चमचा मीठ घातले, अर्धा चमचा पापडखार. आता इथे आपण साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आणि पाण्यामध्ये घालून घ्यायचा. इथे तुम्हाला मिरची पावडर वगैरे घालायची असेल तर घालून घ्यायची. रेड चिल्ली हिरवी घातली तरी चालतं, लाल घातली तरी चालतं. आता गॅस मोठा करून छान असं शिजून घ्यायचं आपल्याला साबुदाणा बॅटर. आता हे जसं जसं शिजन तसं तसं पाणी आटत जाईल, किंवा तुम्हाला जर वाटलं पाण्याची अजून गरज आहे तर आपण पाणी साईडला काढलेले ते पाणी लगेच आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून वतून घ्यायचं. साबुदाणा पापडी करता वेळेस कधी पण थोडंसं साबुदाण्याचं बॅटर आपण हे शिजवतो तर ते थोडंसं पातळसर ठेवायचं, म्हणजे त्याच्याने काय होतं, हे सीक्रेट आहे तर हे तुम्हाला माहीत पण नसणार, तर हे मी तुम्हाला सांगते का त्याच्याने पापडी पटकन निघल्या जाते, पांढरे शुभ्र होते. आणि दुसरं सीक्रेट म्हणजे असं, जर आपण जास्त छान शिजून घेतलं आणि ज्यावेळेस पळी पापडी बनवतो, पळी पापडीच्या नंतर आपण ज्यावेळेस पापड्या काढतो आणि काढल्यानंतर तळायला घेतो तर त्यावेळेस काही काही पापड्या कनी असे दाताखाली साबुदाणा लागतो असं टचक टचक. तर हे जर साबुदाणा छान शिजवला तर टचक टचक लागत नाही आणि छान अशा लागतात ह्या पापड्या. तर तुम्ही अशी पापडी नक्की करून बघा आणि थोडासा पापडखार घालायला विसरू नका.
आता इथे साबुदाणा बघा किती छान असा शिजलेला आहे. पण याच्यामध्ये मी दीड लिटर पाणी घातलेले आहे अर्धा किलोला. तर थोडंसं आपल्याला पातळसर असं ठेवायचं आहे. तर मी बरोबर एकदम मापामध्ये पाणी घातलेले आहे. आणि तुम्ही जर पाणी कमी ठेवलं तर ती पापडी काय होती का एका जागेवरच ती थांबते आणि ती शि व्यवस्थित तळल्या जात नाही. तर ही पापडी तळायला एकच नंबर असते. तर मी तुम्हाला शेवट तळून सुद्धा दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अशा प्रकारे आपल्याला ही खीर बनवायची आहे, साबुदाण्याची मिठातली खीर. आणि मगच आता आता आपण ही थंड करून घेऊया आणि बाजावरती बाहेर उन्हामध्ये टाकणार आहोत. तर साबुदाणा छान असं इथे मस्त शिजलेला आहे. बघा किती छान शिजलेला आहे, किती फुलून वरती आलेला आहे आणि एकदम पांढरे शुभ्र आपल्याला पा पापड्या इथे तयार होणार आहेत साबुदाण्याच्या. पळी पापड्या म्हटलं जातं. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. तर इथं बॅटर बघा किती छान असं घट्टसर झालेलं आहे. आता मी तुम्हाला एक दोन पापड्या घालून दाखवते. तर थोडंसं आपल्याला पातळ साबुदाण्याची खीर अशी थोडीशी पातळच राहून द्यायची, म्हणजे पापड्या छान येतात आणि पटकन फुलायला पटकन फुलले जातात तळत्या वेळेस. तळताना जास्त वेळ लागत नाही तळायला, पटकन अशा फुलून वरती येतात. म्हणून असं थोडंसं बॅटर पातळ ठेवायचं, म्हणजे साबुदाण्याची खीर थोडीशी पातळ ठेवायची. तर बघा आपल्याला पापड्या किती छान अशा मस्त मस्त टाकून झालेल्या आहेत. आता आपण उन्हामध्ये ठेवणार आहोत, उन्हामध्ये ठेवून वाळून घेणार आहोत. इथं आपल्याला पापडे बघा किती छान अशा मस्त वाळलेले आहेत, छान अशा निघतात ते. तर सगळ्या पापड्या आता आपण अशाच काढून घ्यायच्या आहेत. तर बघा अर्धा किलो साबुदाण्यामध्ये किती आपल्याला परातभर पापड्या इथं झालेल्या आहेत आणि एकदम पांढरे शुभ्र अशा आपल्याला पापडी झालेली आहे. बघा किती छान असे इथं पापडी तयार आहे आपल्याला. तर आता आपण तळून बघणार आहोत. तर तळायला घेऊया. खीर थोडीशी पातळ केली ना तर खूप छान असे पापडे होतात. निघायचं काही नाही, निघून जाते, त्याला वेळ लागत नाही. आपण तळून घेऊया पापडी. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण लगेचच पापडी घालून घेऊया. आता पापडीमध्ये आपण थोडासा पापडखार घातलेला आहे, त्याच्यामुळे थोडीफार लाल सुद्धा होऊ शकते. तेल जास्त तापू द्यायचं नाही, जास्त तेल तापल्यामुळे पण पापडी लाल होऊ शकते. आता इथं माझ्याकडे तेल खूप तापलेलं आहे. तर बघा किती पटकन पापडी निघले जाते.
तर इथे आपण एवढे पापडे तळून घेतले बघा, किती छान आणि एकदम कुरकुरीत मस्तपैकी आपल्याला पापडे तयार आहेत. आणि एकदम तुटायला कुणी पण म्हातारे माणसं खातील एवढे छान असे मस्तपैकी कुरकुरीत आपल्याला पापडी झालेली आहे. खूप नरमसुद्धा झालेली आहे, तुटायला एकदम अजिबात असं जास्त वेळ लागत नाही. नाही तर काही काही काय होतं पापड्यांमध्ये हे जे दाणे असतात ते तुटत नाही लवकर, असे दाणे आहेत त्यामध्ये साबुदाण्याचे ते तुटत नाही, ते हे पटकन असे तुटले जातात. तर रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. साबुदाण्याचे अशा पापड्या पळी पापड्या करून बघा, खूप छान होतात.